आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वडगाव निंबाळकर इथं भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधून बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर इथं ग्रामस्थ, महिला, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्र येत संविधान दिन साजरा केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं आयोजित या कार्यक्रमात संविधानाचे महत्त्व, डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान आणि भारतीय संविधानानं दिलेले अधिकार व जबाबदाऱ्या यावर सखोल चर्चा झाली. सामाजिक न्याय, बंधुता, समानता आणि धर्मनिरपेक्षता या मूल्यांचं जतन करण्याची शपथ या निमित्तानं उपस्थितांनी घेतली. युवकांनी या कार्यक्रमात विशेष सहभाग नोंदवला, तर महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून संविधानाबद्दल आपले विचार मांडले. उपस्थित मान्यवरांनी संविधान हे आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आधारस्तंभ असल्याचं अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामपंचायतीनं सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि संविधान दिनाच्या निमित्तानं ग्रामीण भागात संविधान जनजागृतीसाठी अधिक उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले. राष्ट्राभिमान आणि सामाजिक ऐक्याची भावना वृद्धिंगत करणारा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.